बृहन्मुंबई महानगरपालिकेने दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या अर्थसंकल्पामध्ये मुंबईतील शासकीय रुग्णालयासाठी तब्बल दोन हजार कोटी रुपयाचा निधी जाहीर केला असून या निधीतून रुग्णालयाचे आधुनिकीकरण, औषध साठा, अत्याधुनिक उपकरण आणि मनुष्यबळ वाढवणे अपेक्षित होते. मात्र प्रत्यक्षात अनेक रुग्णालयामध्ये या निधीचा पुरेसा उपयोग झालेला दिसून येत नाही. शहरातील काही महत्त्वाच्या रुग्णालयामध्ये रुग्णांना अत्यावश्यक औषधेही उपलब्ध नसल्याचे चित्र दिसून येत आहे.
महानगरपालिकेने दोन हजार पंचवीस सव्वीस या अ, बजेटमध्ये महानगरपालिकाचे जे अ, रुग्णालय आहेत त्यांना दोन हजार करोडचं जे बजेट दिलं होतं, पण तरीही आपण पाहिलात तर त्याची तिस्ती स्थिती अ, महानगरपालिकेच्या रुग्णालयात दिसत नाही. आपल्यासोबत काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष अभय चौबेजा त्यांच्याशी बोलूया. सर, या बजेटमध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये मा- मा- जे वेळ पण अ, महानगरपालिकेचे रुग्णालय त्यांना दोन हजार कोटीचं अ, बजेट, पण तशी स्थिती दिसत नाही.
मी आपल्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार करतो. आपण जर बघितलं, आता बजेट आलेला, महानगरपालिकेची स्थिती बघा कशी आहे. एका साईडला दाखवते की आम्ही बजेट देतोय, दुसऱ्या ठिकाणी असं करते की पैसे नाहीत, मॅनेजमेंट प्रॉपर नाहीये म्हणून प्रायव्हेटायझेशन करण्याचं चाललं होतं. आता आपल्याला एक उदाहरण सांगतो. दहिसर आणि बोरिवली विभागात एकच हॉस्पिटल होता, भगवती हॉस्पिटल. त्याला या बजेटमध्ये त्या प्रायव्हेट करण्याची वेळ आली. का आली? जर तुमच्याकडे चांगलं बजेट आहे, मॅनेजमेंट आहे, तर प्रायव्हेट का करण्याचं? आज मुंबई महानगरपालिकेचं जे हॉस्पिटल आहे त्याला पूर्ण महाराष्ट्रच नाही, बाहेरूनही लोक येऊन उपचार करण्यासाठी येतात येतात. पण आज ही परिस्थिती अशी झालेली आहे की यांचं ढिसाळ कारभारामुळे, भ्रष्टाचारामुळे ते पूर्ण मॅनेजमेंट कोसळलेलं आहे. लोकांना आता त्रास व्हायला लागलाय. जर चांगले घरातले लोक आहेत ज्यांच्याकडे थोडे पैसे आहेत, ते आता फक्त ऑप्शन शोधतात आहे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी, ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी. आता गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये कोण जात आहे? जे फारच गोर गरीब आहेत. ह्याची ही परिस्थिती का आली? कारण कुठं ना कुठं महानगरपालिका हे दाखवते की आम्ही बजेट देतोय, पण त्याच्या प्रत्यक्ष रूपात रूपांतर होत नाहीये. मशीन येतात आहेत, एक्सरे येतात आहे, एम आर I येतात आहेत, ते चालू नाहीयेत, त्याला चालवण्यासाठी लोक नाहीयेत, त्याला चांगलं तंत्रज्ञान येऊन सुद्धा त्याला जे एक स्किल्ड वर्कर लागतो तो नाहीये महानगरपालिका. हे सगळं फक्त दाखावा आहे, दिखावा आहे. लोकांना दाखवलं जातं की आम्ही असं करतोय तसं करतोय, पण काही होत नाहीये. काही दिवसापुरती आपल्याला सांगतो, हॉस्पिटल डेव्हलप होतात आहे, विकसित दाखवतात आहे, पण थोडंसं पहिलं पडलं, हॉस्पिटलमध्ये पाणी भरलं. ही परिस्थिती आलेली आहे महानगरपालिकेवर की बोलते एक आणि होतं एक, काहीतरी वेगळं आहे.
आपल्या जवळचं रुग्णालय म्हणजे शताब्दी रुग्णालय. तिथे परिस्थिती अशी आहे, रुग्ण जे आहेत अस- अक्षरशः ते लॉबी असते किंवा ते पॅसेज असतं हॉस्पिटलचं, तिथे झोपलेले असते. बेड नाही आहेत, पाचशे बेडचं ते हॉस्पिटल आहे, पण असं वाटतं की त्या हॉस्पिटलमध्ये बेड नाहीये. आणि प्लस जे डिस्क्रिप प्रिस्क्रिप्शन डॉक्टर देतात तिथे गोळ्या ज्या आहेत ते बाहेरच्या मेडिकलमध्ये लोकांना म्हणजे घ्यावं लागतंय, हे सुद्धा भ्रष्टाचार आपण असं म्हणतो.
बिलकुल, हे भ्रष्टाचार आहे. आपल्याला सांगितलं ना बघा, आधी कसं होतं की बोरिवली दही दहिसर करता भगवती हॉस्पिटल होतं आणि कांदिवली मालाडमध्ये शताब्दी हॉस्पिटल होता. आज भगवती हॉस्पिटलची स्थिती माहिती आहे की कधी चांगलं रीतीने चालू होईल ते तर दिसत नाहीये. प्रायव्हेट करण्यासाठी त्यांनी आता हे केलं. आज आम्ही विरोधी पक्ष असताना असताना आम्ही आंदोलन केले, त्यांनी हा म्हणतात की मागे घेतले, पण काय स्थिती माहित नाहीये. मग पूर्ण लोड कुठं जाईल? आज बोरिवली भगवती हॉस्पिटलमध्ये पालघर पासून लोक येत होते हे करण्यासाठी, उपचार करण्यासाठी. तो सगळा लोड इकडे गेलेला आहे, कुठं शताब्दीला गेलाय. तर ऑब्व्हियसली लोड वाढलेला आहे. ज्याप्रमाणे फॅसिलिटी दिली ती फॅसिलिटी भेटत नाहीये. आता आपणच सांगितलं की लोक लॉबीमध्ये झोपतात आहे. ती परिस्थिती फार आधीपासून चाललेली आहे. जेव्हापासून भगवती रिपेअरिंग मध्ये गेले सगळं लोड तिकडे गेलेलं आहे. ही परिस्थिती येणारच आहे, कारण का त्यांच्याकडे पुरेसा औषध सप्लाय होत नाहीयेत. जर सप्लाय करत असतील तर ते कुठे चालले ते माहित नाहीये. गरिबांना ऑप्शनच नाहीये आता कुठे जायला.
आता आपण सध्या पाहिलं तर कोरोनाजन्य स्थिती महाराष्ट्रात येऊन पडलेली आहे. कोरोनाने काही रुग्ण सुद्धा दगावलेला आपल्याला माहिती मिळाली असेल. अशा कोरोना परिस्थितीमध्ये आपण कुठे ना कुठे त्या कोरोनाला टॅकल करण्याची स्थितीमध्ये आहात का?
हे बघा, ज्याप्रमाणे हे म्हणतात आहे, सांगतात आहे, त्या हिशोबाने तर दिसत नाही, कारण दिवसेंदिवस क्वांटिटी ही कोरोना रुग्णांची संख्या ही वाढत चाललेली आहे. जर आपलं कंट्रोल असतं तर कुठे ना कुठे संख्या ही कमी झाली असती, पण दिवसेंदिवस ही संख्या वाढत चालली आहे. अजून पावसाळा पूर्ण चालू झालेला नाहीये, वाढण्याचे प्रमाण अजून जास्त होतील. कसं होईल माहित नाही. चला, let's hope की बाबा पॉझिटिव्ह काहीतरी हो व्हावं आणि लोकांना कोरोनाचा सामना कर-, करण्यापासून आ, वाचावं, लोक वाचवता येतील. पण ज्या हिशोबाने हे कामं करतात आहे, त्या हिशोबाने फार दुर्दैवी स्थिती आहे.
तर आपण पाहिलात वरिष्ठ उपाध्यक्ष अभय चौबे जे आपल्यासोबत होते, ते कुठे ना कुठे असं म्हणतात की महानगरपालिकेमध्ये पूर्णपणे भ्रष्टाचार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सनचा मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai. Sir, काय सांगाल आपण जे सध्या हॉस्पिटल जेवढे रुग्णालय आहेत महानगरपालिकेच्या अंतर्गत दोन हजार कोटीचं बजेट त्यांना दिलेलं होतं, पण कुठे काम होताना आपल्याला दिसत नाहीये.
नाही दिसत.
जे दवा आहेत, जे दवा गोळ्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हे लोक बाहेरच्या मेडिकलमध्ये लिहून देतात. हे एक काय सांगाल त्याबद्दल तुम्ही?
हे बघा, दोन हजार कोटी कोणा कोणाच्या खिशात गेला ते मी तुम्ही आणि मी आणि तुम्ही काही विचारू शकणार नाही, कारण आता महापालिका नाही आहे. आज अडीच तीन वर्ष झाले कोण नगरसेवक नाही आहे, कोण प्रभाग समिती नाही आहे, कोण मेयर नाही आहे, मग विचारणार कोणाला? आणि कमिशनरला काहीतरी विचारायला गेलो तर त्यांना टाइमच नाही आहे. आणि इथे डीनला विचारलं तर ते काय म्हणतात, आमच्याकडे सामान येत नाही. मग सामान जात कुठे? आता तुम्ही सिटी स्कॅन मशीन आहे तर टेक्निशियन नाही, टेक्निशियन असं लाईन आहे म्हणजे समोर जावा आणि घ्या. इथे जेवढी पण दुकाने आहेत त्यांच्या आणि त्यांची साठगाठ आहे, म्हणून तुम्हाला सर्व ती बाहेरूनच घ्यायला पाहिजे.
काय सांगाल सर, आपल्याला
एक कसं म्हणजे पुन्हा या इकडे बघता तुम्ही?
सर, मैं मुरुगन पिल्ले, मालाड विधानसभा अध्यक्ष, स्लम सेल कांग्रेस पार्टी से. मेरा ये कहना है कि गवर्नमेंट हॉस्पिटल जो महानगर पालिका के अंडर में जो बनाई गए हैं, उसमें सुविधा किनको मिलना चाहिए? जो मूल गरीब लोग हैं, जो लेबर लोग हैं, मजदूर लोग हैं, जो घर काम करने जाते हैं, जिनकी कैपेसिटी कुछ होती नहीं, जिनका पगार महीने का दस से बारह हजार होता है, वो अपना घर भी नहीं चला पाते तो दवा कैसे कराएंगे? तो उनको जो भी कभी भी कोई बीमारी होती है तो उनको इलाज के लिए वो लोग यहाँ पर आते हैं गवर्नमेंट हॉस्पिटल में. तो गवर्नमेंट हॉस्पिटल में आने के बाद आज की तारीख में अगर कोई भी सुविधा हो, अंदर जाने के बाद कोई छोटी दवाई भी लेनी हो या कोई सर्जिकल सामान लेना हो या ग्लव्स लेना हो या एक पट्टी लेना हो, तो भी अंदर से वो लोग चिट्ठी लिख के देते हैं, आप बाहर से जाके लाके दो. तो ये गवर्नमेंट हॉस्पिटल का मतलब क्या हुआ? गरीबों को कहाँ सुविधा मिल रहा है? आज गवर्नमेंट ने दो हजार करोड़ रुपया गवर्नमेंट हॉस्पिटल के लिए जो अलग से रखा हुआ है, जो गरीबों के लिए, वो गरीबों को मिल रहा है क्या वो पैसा? वो गरीबों को नहीं मिल रहा है. आज यही गवर्नमेंट हॉस्पिटल में आप के एम हॉस्पिटल में जाओगे, ओपन हार्ट सर्जरी है, बड़ा बड़ा जो भी ऑपरेशन है, तो वहां पर सर्जरी करने के लिए, ऑपरेशन करने के लिए जिनकी पूरी कैपेसिटी होती है, करोड़पति होते हैं, वो लोग पीछे से आते हैं. कोई मंत्री या सरकार का रेफरेंस में पीछे से आते हैं, वो लोग फ्री में ऑपरेशन करके निकल जाते हैं. लेकिन जो रियल में गरीब को जो ऑपरेशन होना चाहिए, जो गरीब को मदद मिलना चाहिए, वो गवर्नमेंट हॉस्पिटल में नहीं मिल पा रहा है.
सर, काय सांगाल, पाचशे बेडचं हे दवाखाना आहे, तरी सुद्धा आपल्याला बाहेरच्या पॅसेजमध्ये लोक दिसतात, गर्दी दिसते, काय सांगाल?
ही फक्त गर्दी जी दिसते, ते बिचारे एकदम गरीब आहेत, जे खालच्या पातळीची लोक आहेत, ज्यांच्या बजेट नाही आहे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन खाजगी आपला इलाज करणं. आणि फक्त हे पाचशे हॉस्पिटलचा बेड बनवला गेलेला आहे हॉस्पिटल, पण त्याच्यात सुविधाच नाही आहेत. आज तुम्ही संध्याकाळी या रात्री येऊन गेल तर असं वाटेल की काहीतरी खंडरभूत बंगल्यात आलाय, एवढं त्याच्यामध्ये पुन्हा शांतता आहे. आणि ते अं, जी सुविधा पाहिजे, जसं की त्यांच्याकडे C T scan, M R I पासून या सर्व सुविधापासून वंचित आहे. फक्त नावाला एवढा मोठा केला, याच्यात पण एक मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. माझी आपल्या चॅनल माध्यमातून शासनाला विनंती आहे की याच्यावर पण एक इन्क्वायरी बसवावी. पण एवढा मोठा हॉस्पिटल बनवल्यानंतर त्यातल्या जे काही सुविधा आहेत त्या सुविधा कुठे गेल्या? त्या सुविधापासून लोक का वंचित आहेत? आज पण लोकांना पूर्ण मुंबईत पकडा, या उपनगरमध्ये एक केम सारखं हॉस्पिटल नाही. आज सर्वांना मुंबईत, मुंबईच्या बाहेरने पण लोक केम मध्ये येतात आपला इलाज करण्यासाठी. आणि त्यात पण केमची दुरावस्था बघा, जरासा पाऊस नाही पडला तर पाणी भरलंय. मग हा एवढा मोठा जो बजेट जो शासन दर वर्षाला लागू करताय जातो कुठे? आज त्या वेळेला त्या पावसाळ्यामध्ये त्या रुग्णांची काय हाल दशा झाली होती, तेवढं पाणी भरलं होतं पूर्ण ग्राउंड फ्लोअरला या जे काय.